नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhupesh Bhaisare आपलं सर्वांचं आजच्या मराठीच्या तासिकेमध्ये खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ क्रमांक नऊ सिंह आणि बेडूक शिकणार आहोत. आपल्या सर्वांनाच कथा वाचायला व ऐकायला खूप आवडते. सिंह आणि बेडूक ही एक चित्रकथा आहे. मुकुंद तळवलकर यांनी ही चित्रकथा लिहिलेली आहे. ती आज आपल्याला शिकायची आहे. चला तर मग ही चित्रकथा आपण शिकूया. कृपया सर्व विद्यार्थ्यांनी ही कथा काळजीपूर्वक वाचावी आणि निरीक्षण करावे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय दिसते? ह्या कथेमध्ये आपल्याला काही ठिकाणी शब्दांच्या ऐवजी चित्र दिलेली आहेत आणि कथा संपल्यानंतर आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. हे पर्यायी शब्द आहेत. या शब्दांमधून योग्य शब्द आपल्याला चित्रांच्या ठिकाणी वापरायचा आहे आणि आपल्याला कथा पूर्ण करायची आहे. कशा प्रकारे करता येईल हे चला बघूया. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ही कथा पूर्ण करणार आहोत. ह्या कथेमध्ये चित्रांच्या ठिकाणी योग्य शब्द ठेवायचा आहे आणि ही कथा पूर्ण करायची आहे. प्यारे विद्यार्थियों, अब हम इस कथा को पूर्ण करने जा रहे हैं. इस कथा में चित्रों की जगह योग्य शब्द रखकर इस कथा को पूर्ण करना है. बघा ही कथा कशा प्रकारे पूर्ण करता येईल. पहिलं वाक्य बघा, एका आणि चित्र आहे झाडांचं, त्याच्याऐवजी कोणता शब्द वापरता येणार? जंगलात. एका जंगलात एक सिंह राहायचा. त्याला त्या जंगलाचा कंटाळा आला आणि तो नव्या जंगलात राहायला गेला. एकदा सिंह मोठ्याने गरजला. त्या जंगलात अनेक प्राणी व पक्षी तसेच काही बेडूकही राहत होते.
त्यांनी यापूर्वी सिंहाला पाहिले नव्हते. त्यांचा बेडूक पुढारी म्हणाला, कोणीतरी मोठा आवाज काढत आहे. आता मीही मोठा आवाज काढतो. बेडकाने मोठा आवाज काढला. सिंहाला हा आवाज नवीन होता. सिंहाला वाटले, कोणीतरी आपल्याला आव्हान देत आहे. आपण सावध राहिले पाहिजे. सिंहाने आपली गर्जना थांबवली. तो शांत उभा राहिला. बेडूक मोठमोठ्याने ओरडत पुढे पुढे सरकू लागला. सिंहाने त्याला पाहिले व त्याचा आवाज ऐकला. सिंह वेगाने पुढे सरकला. सिंहाने बेडकाच्या डोक्यावर पाय दिला. बेडूक गयावया करू लागला. सिंहाने त्याला सोडून दिले. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे चित्रांच्या जागी योग्य शब्द वापरून आपल्याला ही कथा पूर्ण करायची आहे. धन्यवाद.